आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
माझं नाव दीपक शिंदे आहे. बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रकोष्ठचं प्रदेश अध्यक्ष म्हणून माझ्याकडे महाराष्ट्र राज्याची जबाबदारी आहे. आज ही पत्रकार परिषद मराठी पत्रकार संघ मुंबई या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. विषय असा आहे, बहुजन मुक्ती पार्टीचं तिसरं राष्ट्रीय अधिवेशन 4 ऑक्टोबर 2025ला welcome hall, Govandi police station road, cement फॅक्टरीच्या पाठीमागे, गौतम नगर, गोवंडी, मुंबई 40043 या स्थळावरती होऊ घातलेलं आहे. हे तिसरं राष्ट्रीय अधिवेशन आहे. पहिलं बहुजन मुक्ती पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन हे भोपाळला झालं होतं, दुसरं राष्ट्रीय अधिवेशन हे नई दिल्लीला झालं होतं आणि तिसरं राष्ट्रीय अधिवेशन जे आता 2025चं आहे ते मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. या राष्ट्रीय अधिवेशनाचे उद्घाटक माननीय बापूराव माने सर आहेत, पूर्व विधायक शिवसेना उद्धव ठाकरे गट महाराष्ट्र. प्रमुख उपस्थिती माननीय प्रवेंद्र प्रताप सिंग जे राष्ट्रीय प्रभारी आहेत बहुजन मुक्ती पार्टीचे. त्यानंतर माननीय दासराम नाईक सर, राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी नई दिल्ली. माननीय डॉक्टर अनिल माने, राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रकोष्ठ नई दिल्ली. माननीय चौधरी विकास पटेल सर, राष्ट्रीय पिछड़ा वर्ग मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष. माननीय डॉक्टर मगन ससाने सर, राष्ट्रीय अध्यक्ष इंडियन मेडिकल प्रोफेशनल असोसिएशन नई दिल्ली. आणि माननीय इंजिनियर सय्यद मकसूद सर, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा नई दिल्ली. आणि या राष्ट्रीय अधिवेशनाची जी अध्यक्षता आहे ती राष्ट्रव्यापी जन आंदोलनाचे प्रवर्तक, या देशाला मुक्ती मिळवून देण्यासाठी ज्यांनी निर्धार केलेला आहे असे देशाचे नेतृत्व, प्रमुख मार्गदर्शक माननीय वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा एवं राष्ट्रीय संयोजक नई दिल्ली यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये, यांच्या अध्यक्षतेमध्ये हा राष्ट्रीय अधिवेशनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या राष्ट्रीय अधिवेशनाचे जे विषय नियोजित केलेले आहेत, पहिला विषय आहे, मी तो पूर्ण वाचून दाखवतो आपल्याला, हिंदीमध्ये आहे, मी नंतर मराठीत करून करेल. वोट का अधिकार शासक बनने और शासक बनाने का अधिकार है, लेकिन गैर संवैधानिक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ईवीएम के द्वारा वोट के अधिकार को शून्य करना एवं एसआईआर पुनर्निरीक्षण द्वारा एससी, एसटी, ओबीसी और माइनॉरिटी को वोटिंग लिस्ट से गायब करना शासक जातियों का षड्यंत्र है. यह एक गंभीर चर्चा. दूसरा विषय है, ओबीसी की जाति आधारित न्याय जनगणना न करना, मंडल कमीशन और सच्चर कमीशन को लागू न करना, हिंदू मुसलमान के नाम पर आपस में झगड़ा लगाकर शासक वर्ग षड्यंत्र कर रहा है, एक गंभीर चर्चा. म्हणजेच साथियो, जे देशभरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम मशीन वापरून ईव्हीएम मध्ये घोटाळे करून जे सरकार निवडून येत आहे आणि SC, ST, OBC मायनॉरिटींच्या जे मौलिक अधिकार आहे, फंडामेंटल राईट्स आहे, जे वन वोट वन व्हॅल्यूचा अधिकार आहे, तो शून्य होतो. त्या संदर्भात सर्व मान्यवर त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि त्याचं कंक्लुजन मान्यवर वामन मेश्राम साहेब करतील. दुसरा विषय आहे, ओबीसीची जातीनिहाय जनगणना न करणे किंवा सच्चर कमिशनची जी किंवा मंडल कमिशनची योजना जे तरतूद आहे ती लागू न करणे. म्हणजे जसं आता महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की मराठा समाजाचं खूप मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये झालं, ओबीसी समाजही आंदोलन करत आहे, परंतु देवेंद्र फडणवीस ओबीसींना आरक्षण देताना दिसत नाहीत आणि मराठा समाजाला आरक्षण देताना दिसत नाही. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व. SC, ST, OBC, minority सर्व लोकांची संख्या मोजणे, त्यांची लोकसंख्या मोजणे आणि त्यांच्या लोकसंख्येच्या अनुपातमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजेच शिक्षण असो, नोकरी असो, पदोन्नती असो, प्रमोशन असो, एज्युकेशन असो, आरोग्य असो, त्या ठिकाणी देणे, हे करताना दिसत नाही. त्या संदर्भामध्ये सर्व मान्यवर त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतील, मार्गदर्शन करतील आणि त्याचं कंक्लुजन मान्यवर वामन मेश्राम साहेब त्या ठिकाणी करतील. या बहुजन मुक्ती पार्टीचं जे राष्ट्रीय अधिवेशन होत आहे, या राष्ट्रीय अधिवेशनाचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टीचे माननीय प्रतापदादा पाटील साहेब, जे आज या प्रेस कॉन्फरन्सला त्यांच्या अध्यक्षतेची कॉन्फरन्स होणार होती, परंतु त्यांची अचानक तब्येत बिघाड झाल्यामुळे ही कॉन्फरन्स त्यांच्या अनुपस्थितीमध्ये होत आहे. त्यांच्याच नेतृत्वामध्ये हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तयारी सुरू आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनाला सफल करण्याची तयारी सुरू आहे. जे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, माननीय एलवे दादा आहेत, प्रेम सर आहेत, संतोष विश्वकर्मा सर आहेत, त्यानंतर किरण सावंत सर आहेत, अशोक मरचंडे सर आहेत व इतर सर्व मुंबई प्रदेशचे किंवा कोकण विभागाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर हा बहुजन मुक्ती पार्टीचा साथी हो, ही राष्ट्रव्यापी पार्टी आहे. बहुजन समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्यांच्या जे संवैधानिक दोन महत्वाचे अधिकार आहेत, एक वोटचा अधिकार आणि दुसरा त्यांचा प्रतिनिधित्वाचा अधिकार, जर ह्या दोनच गोष्टी आपल्या जीवनातून किंवा आपल्या संवैधानिक अधिकारातून जर अलिप्त केल्या जात असतील सरकारच्या माध्यमातून किंवा सरकारमध्ये बसलेले जे शासक लोक आहेत त्या शासक लोकांच्या माध्यमातून जर आमचे अधिकार संपवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर येणाऱ्या आमच्या पिढ्या असतील किंवा आजच ज्या चार पिढ्या आमच्या हयातीमध्ये आहेत त्यांचा सत्यानाश करण्याचा कार्यक्रम सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. सध्या जी पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे किंवा सध्या जी अतिवृष्टी पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, मराठवाड्यामध्ये झालेली आहे, त्याला पण महाराष्ट्र सरकार किंवा कुठलंही राज्य सरकार किंवा केंद्र सरकार न्याय देताना दिसत नाही. या सर्व बाबींवरती थोडक्यामध्ये SC, ST, OBC, मायनॉरिटीच्या भारतीय मूलनिवासी बहुजन समाजाच्या लोकांना त्यांचं प्रतिनिधित्व प्राप्त करून देणे आणि EVM machine पासून सुद्धा करून बॅलेट पेपरवरती निवडणूक आणणे आणि या देशामध्ये 100% संविधानाला लागू करणे हा या बहुजन मुक्ती पार्टीचा उद्देश आहे. आणि या उद्देशाला सफल करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन मुंबई या ठिकाणी उभारलेलं आहे. देशभरातील जवळपास 32 राज्यांमधून SC ST OBC मायनॉरिटीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हितचिंतक, शुभचिंतक या कार्यक्रमाला 4 तारखेला उपस्थित राहणार आहेत आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात एवढीच माहिती आम्हाला या ठिकाणी सांगायची आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या वतीने मुंबई व मुंबई प्रांतातील किंवा कोकण विभागातील किंवा समस्त महाराष्ट्रातील SC ST OBC minority समाजातील सर्व लोकांना आम्ही विनंती करू इच्छितो, युवांना विनंती करू इच्छितो, प्रौढांना विनंती करू इच्छितो, महिलांना विनंती करू इच्छितो, विद्यार्थ्यांना विनंती करू इच्छितो, समस्त लोकांनी या बहुजन मुक्ती पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनाला हजर राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. मुद्दा याच्यामध्ये ठेवला गेलेला आहे की ओबीसीची जाती न्याय जनगणनेचा जो मुद्दा आहे, आपण जर आता पाहिलं की स्थानिक स्वराज संस्थांचे इलेक्शन जवळपास 7 ते 8 वर्षांपासून महाराष्ट्रातल्या भरपूर महानगरपालिकांमध्ये स्थगित आहे. त्या ठिकाणी प्रशासन लागू करण्यात आलेलं आहे आणि भारत सरकारची किंवा निवडणूक विभागाची तर अशी भूमिका दिसत आहे की त्यांना वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे, परंतु संविधानाच्या ते कचाट्या म्हणजे संविधानाचं त्यांच्यावर नियंत्रण असल्यामुळे त्यांना ते करणं भागवत नाहीये, म्हणून ते राष्ट्रीय स्तरावरचे इलेक्शन घेत आहेत, राज्य स्तरावरचे इलेक्शन घेत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्थांचे इलेक्शन ते घेताना दिसत नाही. त्याचं सर्वात मोठं कारण आहे, जर ओबीसीची जनगणना झालेली नाही, मराठा समाजाची जनगणना झालेली नाही किंवा इतर कुठल्याही कास्टची जनगणना झालेली नाही, तर वार्डची रचना जी आहे ती कुठल्या कास्ट कॅटेगरीनुसार सोडली पाहिजे, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मग त्यालाच टाळण्यासाठी किंवा जर ओबीसीची जनगणना केली, मराठा समाजाची जनगणना केली, SC STची जनगणना केली, मायनॉरिटीची जनगणना केली आणि त्या जनगणनेच्या नुसार त्यांच्या लोकसंख्येच्या अनुपातानुसार किंवा भौगोलिक क्षेत्राच्या त्या लोकसंख्येनुसार त्यांनी जर ती वार्डची रचना केली तर त्या ठिकाणी होऊ शकते की SC ST OBC मायनॉरिटीचे जास्त प्रतिनिधी त्या महानगरपालिकेमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये निवडून जाऊ शकतात आणि ते यांना नको आहे. मग ते भाजप पार्टी असो किंवा काँग्रेस असो, इंडिया आघाडी असो किंवा इंडिया आघाडी असो, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे किंवा ज्या संघटनेचे आहेत त्या लोकांना हे नको आहे की जास्त करून भारतीय बहुजन समाजातील लोक त्या स्थानिक स्वराज संस्थांच्या इलेक्शन्समध्ये निवडून गेले पाहिजे, म्हणून ते लोक टाळताना दिसत आहेत आणि म्हणूनच तो विषय आम्ही या ठिकाणी लावलेला आहे साहेबांच्या नेतृत्वामध्ये. आणि नक्कीच बहुजन मुक्ती पार्टी येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांच्या इलेक्शनमध्ये पूर्ण ताकदीने मैदानामध्ये उतरणार आहे आणि निवडणूक लढणार आहे. अन्याय आणि अत्याचार या तिन्ही गोष्टी सरकारशी निगडीत आहे. जे केंद्र सरकार आहे किंवा राज्य सरकार आहे ते त्यांच्यामध्ये आहे मेंटेन करणे. जर ईव्हीएम मध्ये घोटाळे करून जर सरकार येत असेल, हे आता पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध झालेलं आहे. सुप्रीम कोर्टचे 3 जजमेंट आहेत, मेश्राम साहेबांच्या 20-25 वर्षांच्या जागृतीमध्ये हे आता सगळं सिद्ध झालेलं आहे. हजारो पुरावे पूर्ण देशभरामध्ये आलेले आहेत. महाराष्ट्राच्या 2024-25च्या विधानसभा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पण ते पुढे आले. मग जे सरकार ईव्हीएम मध्ये घोटाळे करून निवडून येत आहे आणि ते सरकार घोटाळे करून निवडून येत आहे हे प्रशासनाला माहित आहे.
म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाला माहित आहे, जिल्हाधिकारी यांना माहित आहे, महापालिकेच्या आयुक्तांना माहित आहे, पोलीस आयुक्तांना माहित आहे, कमिशनरांना माहित आहे, निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांना माहित आहे. आणि म्हणून सरकारच चोरीने निवडून आलेलं आहे. म्हणजे सरकारच चोर असल्यामुळं जे अधिकारी लोक आहेत ते अधिकारी लोक हे मोकाट सुटलेले आहेत, कारण त्यांच्यावर नियंत्रण करण्याचं काम हे शासक लोकांचं असतं. जर शासकच चोर आहे तर प्रशासनाला त्यांची भीती राहिली नाही आणि प्रशासनाला भीती नाही राहिल्यामुळे भ्रष्टाचार हा अंतिम चरणामध्ये पोहोचलेला आहे. त्याला जर आळा घालायचा असेल तर या राष्ट्रीय अधिवेशनाला सफल करावे लागेल आणि बहुजन मुक्ती पार्टीने जो अजेंडा घेतलेला आहे ईव्हीएम मशीनचा, की ईव्हीएम मशीन बंद करावी लागेल. ईव्हीएम मशीन जर बंद केली तर बॅलेट पेपरवर निवडणुका होतील. बॅलेट पेपरवर निवडणुका गेले तर खरे प्रतिनिधी त्या संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये निवडून जातील, खरे प्रतिनिधी शासक बनतील आणि खरे प्रतिनिधी शासक बनल्यामुळं प्रशासनामधील जे चोर लोक आहेत त्यांच्यावर नियंत्रण, आणि त्यांच्यावर जर नियंत्रण आलं तर भ्रष्टाचार मुक्त होईल.
मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. तर आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रण केलेलं आहे. आपण सर्व आला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. बहुजन मुक्ती पार्टीचं तिसरा राष्ट्रीय अधिवेशन हे मुंबईमध्ये होत आहे आणि मुंबईचे या कार्यक्रम आहे तो गोवंडी या ठिकाणी होणार आहे. 4 तारखेला हा कार्यक्रम असून दुपारी 3 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय वामन मेश्राम साहेब असणार आहे, जे भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय संयोजक राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा. साथियो, या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मी सर्व बहुजन समाजातले SC, ST, OBC, NT, GNT, VNT, धर्म परिवर्तित मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बुद्धिस्ट असतील, लिंगायत असतील, शिवधर्मी असतील, शीख असतील, या सर्वांना मी या कार्यक्रमासाठी आमंत्रण करत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी निश्चितपणे हे सांगू इच्छितो की या कार्यक्रमाचा उद्देश या महाराष्ट्रातील जे राजकारणामध्ये आजच्या तारखेला आपण पाहतो जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती म्हणजे अगदी शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील, ते आपले स्वतःचे पक्ष आणि स्वतःचे चिन्ह वाचवण्यासाठी असक्षम ठरलेले आहे. त्याच्यामुळे आपण मागच्या लोकसभा आणि विधानसभेची परिस्थिती पाहिली असेल आणि जे एका काळामध्ये शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब यांचा एक दरारा होता राजकारणामध्ये, तो आता संपुष्टात आलेला. त्याचं कारण असं की भारतीय जनतेच्या पार्टीच्या माध्यमातून जेवढे पण राष्ट्रीय राज्य लेवलच्या जे पार्ट्या आहेत त्या राजकीय पार्ट्या संपवण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या आमदारांना खासदारांना विकत घेण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व बहुजनवादी जे विचारांवरती काम करणाऱ्या ज्या पक्ष संघटना आहेत त्यांच्यासाठी एक मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. या अगोदर जे लोकशाही विरोधी, संविधान विरोधी जे पक्ष होते त्यांनी सातत्याने बहुजन चळवळीतले जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि बहुजन महापुरुष महामातांच्या विचारांवरती चालणारे जे काही पक्ष होते त्यांना नेहमीच डावलण्याचं आणि त्यांना दाबण्याचं काम केलं, त्यांच्या प्रतिनिधींना दाबण्याचं काम केलं.
म्हणून बहुजन मुक्ती पार्टी ही भाजप आणि काँग्रेस याचा एक तिसरा पर्याय म्हणून राष्ट्रस्तरावरती उभारून येईल हे निश्चितपणे आम्हाला या राष्ट्रीय अधिवेशनाच्या माध्यमातून सांगता येईल. कारण बहुजन मुक्ती पार्टीचं जे नेटवर्क आहे आजच्या तारखेला 32 राज्यांमध्ये आहे, 550 जिल्ह्यांमध्ये, 4000 तालुक्यांमध्ये, 1.5 लाख गावांपर्यंत आहे. आणि ह्या पक्षामध्ये 6,500 जातीपैकी जवळजवळ 3200 4200 जातीचे विविध प्रवर्गाचे लोक काम करत आहेत. या राष्ट्रीय अधिवेशनाच्या अनुषंगाने आम्हाला किमान 10 ते 15 हजार लोक या ठिकाणी अपेक्षित आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. आतापर्यंत कमीत कमी आम्हाला 400 450 संघटनांचे समर्थन आहे. त्यामध्ये बहुजन क्रांती मोर्चा असेल, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा असेल, भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा असेल, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आहे, राष्ट्रीय शीख मोर्चा आहे, अशा विविध संघटना यांचं आम्हाला समर्थन प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये विविध सामाजिक संघटनेचे, बहुजन चळवळीतले समविचारी पक्ष, त्यांचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बहुजनातल्या विविध जे पक्ष आहेत, संघटना आहेत, त्यांना संघटित करण्याचं काम करणार आहोत आणि एक मोठं जनमत महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण करणार आहोत, किंबहुना राष्ट्रस्तरावर. तर आता लवकरच इलेक्शन्स येणार आहे. त्या इलेक्शनमध्ये आपण पाहिलं असेल जवळजवळ एकूण 30 महानगरपालिका आहेत आणि 259 नगर परिषद आहे. तर आम्ही जे इलेक्शन आता येणाऱ्या काळामध्ये लढणार आहोत त्या इलेक्शनामध्ये निश्चितपणे आम्ही रणनीती बनवत आहोत. त्यातले काही सीटा आम्ही निश्चितपणे जिंकण्यासाठी आम्ही टार्गेट केलेले आहेत. काही सीट जे आहेत ते आम्ही हारण्यासाठी टार्गेट केलेले आहेत आणि काही सीट जे आहेत ते आम्ही हरवण्यासाठी टार्गेट केलेले आहेत. त्याच्यामुळे जे संविधान विरोधी आणि लोकशाही विरोधी जे पक्ष आहेत, जे जाती धर्माच्या आधारावरती लोकांमध्ये भेदभाव निर्माण करून सातत्याने त्यांनी या भारतामध्ये दंगली घडवलेल्या आहेत आणि या भारतामध्ये लोकशाही आणि संविधानाच्या एक मस्करी बनवून ठेवलेली आहे, त्या पक्षांना या इलेक्शनमध्ये आम्ही खाली उतरवण्याचं काम करणार आहोत. या अनुषंगाने मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती देऊ इच्छितो की आता येऊ घातले जे इलेक्शन आहे हे 2011चे इलेक्शन 2011च्या सेन्सेक्सनुसार आहे. ती जनगणना आहे ती 2011ची आहे आणि त्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या साधारण 11.5 ते 12 करोडपर्यंत होती आणि आता ती लोकसंख्या साधारण 13 करोड ते 15 करोडच्या वरती गेली आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त. कारण आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये या कोकण पट्ट्यामध्ये संपूर्ण देशभरातले विविध प्रांतातले विविध भाषिक लोक या ठिकाणी येतो, विविध पक्षाची लोक याच्यावरती सातत्याने उहापोह करताना, चर्चा चिंतन आंदोलने करताना आपल्याला पाहायला मिळतात. निश्चितपणे या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. संविधानामध्ये तरतूद आहे की निवडणुका या निवडणूक आयोगाने निष्पक्ष पारदर्शक घेतल्या पाहिजेत आणि मुक्त असल्या पाहिजेत, परंतु या ठिकाणी पारदर्शकता दिसत नाही. जर का लोकसंख्या ही कमी दाखवली असेल तर निश्चितपणे प्रभाग रचना करताना याचा परिणाम होणार आहे. कारण प्रभाग रचना जर का चुकीच्या माहितीच्या आधारावरती, चुकीच्या सेन्सेक्सवरती, चुकीच्या डेटावरती जर केला तर निश्चितच त्याचा कॅल्क्युलेशन, त्याची पॉलिसी, त्याचे जे काही प्रभाग रचनेचे नियम अटी आहेत ते धाब्यावरती लावून त्या पद्धतीने फक्त प्रस्तावित पार्ट्या आहेत त्यांना जिंकण्यासाठीच या ठिकाणी षडयंत्र केलं जाते असं आमचं स्पष्ट मत आहे. शेड्यूल कास्टची लोकसंख्या साधारण 1.25 करोडच्या आसपास होती, ती आज महाराष्ट्रामध्ये साधारण 2, 2.25, 2.5 करोडपर्यंत पोहोचलेली आहे. परंतु सेन्सेक्स नसल्यामुळे एक प्रॉपर आकडा आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही, त्याच्यामुळे याचाही निश्चितपणे परिणाम होणार. आणि येणाऱ्या काळामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून माननीय वामन मेश्राम साहेब जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांचं मार्गदर्शन घेऊन, त्याचबरोबर दासाराम नाईक साहेब जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय प्रभारी प्रवेंद्र प्रताप साहेब यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या वतीने, महाराष्ट्र कमिटीच्या वतीने PIL दाखल करण्यासाठी पण आम्ही प्रयत्नशील आहोत. याच्या व्यतिरिक्त मी निश्चितपणे हे सांगू इच्छितो की या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये सर्व बहुजन समाजातल्या विविध प्रवर्गातल्या लोकांचे, विविध जाती समूहाच्या लोकांचे आम्ही जे मूलभूत समस्या आहेत, जे आता 75 वर्षापासून आपण पाहिलेले काँग्रेस असेल, बीजेपी असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, विविध पक्ष आहेत, ते अजूनपर्यंत सोडवण्यासाठी पात्र ठरलेले नाहीत, सक्षम ठरलेले नाहीत. त्याच्यामुळे या राष्ट्रीय अधिवेशनाच्या माध्यमातून केंद्र सरकारने आणि राज्य सरकारला आम्ही आवाहन करणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, कारण जोपर्यंत जातीनिहाय जनगणना होत नाही, बाबासाहेबांनी 340 कलमामध्ये ओबीसी जातीनिहाय जनगणनेची तरतूद केलेली आहे, पण काँग्रेस बीजेपी, बीजेपी काँग्रेस हे ब्राह्मणांचे पक्ष असल्यामुळे सातत्याने ओबीसींना त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून वंचित ठेवलेले आहे. आणि त्यामुळे केवळ आरक्षणाचं, राजकीय आरक्षणाचे जी आहे तरतूद ही पुढे सातत्याने वाढवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु त्यांचे जे संविधानिक मूलभूत अधिकार आहेत शिक्षणाचे आणि नोकरीचा, याच्यावरती निश्चितपणे या ठिकाणी कानाडोळा जाणीवपूर्वक केला जातो. त्याच्यामुळे आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगाने जातीय जनगणना झाली पाहिजे, तो आम्ही विषय घेतलेला आहे. ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवरती वोटिंग झाली पाहिजे. बॅलेट पेपरच्या माध्यमातून निश्चितपणे लोकांना खात्रीपूर्वक, निष्पक्ष, पारदर्शक आणि मुक्त निवडणुका दिसतील आणि संविधानावरती जो विश्वास आहे तो टिकून राहील असा आमचा प्रयत्न आहे. कारण आता सध्याच्या तारखेला हे जे काही सरकार आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, ज्या पद्धतीने ईडीचा वापर करत आहे, ज्या पद्धतीने ईव्हीएमचा वापर करत आहे, ज्या पद्धतीने खासदार आमदारांना विकत घेतलं जाते, धमकी दिल्या जातात, मर्डर केले जात आहेत, तर या सर्व गोष्टी निश्चितपणे गैरसंवैधानिक पद्धतीने होत आहेत, अराजकता माजलेली हे निश्चितपणे दिसून येते. मग ह्याला जर कंट्रोल करायचं असेल, ह्याला ह्याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर निश्चितपणे काँग्रेस आणि भाजपच्या माध्यमातून हे जे अनियंत्रित जे या ठिकाणी सत्ता काँग्रेस बीजेपीची, अर्थातच RSSची आणि ब्राह्मणांची निर्माण झालेली आहे, त्याला कमी करण्याचं निश्चितपणे आम्ही प्रयत्न करा. आम्ही संपवण्याचा आम्ही विचार करत नाही, परंतु कमी करण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत आणि हे राष्ट्रीय अधिवेशन त्यासाठी प्रभावी माध्यम ठरणार आहे. शेवटी मला आपल्याला एवढंच म्हणायचं की या विविध जे प्रश्न आहेत, जसं शेतकऱ्यांचं कर्जमाफीचा विषय असेल, बेरोजगारांच्या रोजगाराचा विषय असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा आता नवीन शिक्षण नीती बनवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण पाहतो की शाळा बंद करण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर नवीन कामगार कायदे आले, त्याच्यामुळे कामगारांच्या विरोधातले सगळे कायदे बनवल्यामुळे तिकडेही कामगारांना अडचण निर्माण झाली. ते कुठल्या प्रकारचे आंदोलने संघर्ष करू शकत नाही आपल्या अधिकारांसाठी. त्याचबरोबर कर्मचारी अधिकारी त्यांची अडचण निर्माण झाली, अनुकंपा बंद झालेला आहे, पेन्शनचा एक मोठा प्रॉब्लेम केलेला, पेन्शन बंद करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून. म्हणजे बाबासाहेबांनी आणि सर्व संविधान निर्माण करत्यांनी स्वातंत्र्यानंतर जे त्यांना संविधानिक अधिकार दिले होते, बहाल केले होते, ते सर्व संविधानिक अधिकार RSS, BJP आणि काँग्रेसच्या माध्यमातून संपवण्याचं काम केलेलं आहे. मी काँग्रेसचं नाव पण ह्याच्यासाठी घेतो कारण भाजपने जी काही रणनीती आता आखलेली आहे ती काँग्रेसची पहिली रणनीती होती. जे त्यावेळेला काँग्रेस काम करत होती ते भाजप त्याला काय करत होती, फक्त नौटंकी करून विरोध करत होती, पण आज भाजप त्याच्यावरती अंमलबजावणी. त्याच्यामुळे एक सापनाथ आहे तर एक नागनाथ आहे. बीजेपी जर का सापनाथ आहे तर काँग्रेस नागनाथ आहे, आणि काँग्रेस जर नागनाथ आहे तर बीजेपी सापनाथ आहे. त्याच्यामुळे या
बहुजन समाजातले पक्ष आणि नेते विभागलेले नाहीत, त्यांना विभाजन केलेलं आहे RSSच्या ब्राह्मणांच्या माध्यमातून.
तुम्ही एकत्र
आणि त्या मी जो प्रश्न याच्या आधी जे उत्तर दिलं, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा जो मंच आहे तो सर्वांना एकत्रच करण्याचा मुद्दा आहे. मेश्राम साहेब म्हणतात आम्ही ही राजकीय लढाई किंवा रस्त्यावरची जी लढाई आहे ती लढू, लढलं तर जिंकण्यामध्ये आम्हाला उशीर होईल किंवा 2025 मध्ये जिंकण्याच्या ऐवजी आम्ही 29 मध्ये जिंकू, परंतु जर सर्व संघटनांनी आणि पार्टीच्या लोकांनी जर साथ दिला तर कदाचित ती बहुजन समाजाला मुक्तीची लढाई लवकर होईल. तर ते निरंतर प्रयत्न चालू आहे.
तुमच्या अधिवेशनामध्ये प्रकाश आंबेडकर किंवा रामदास आठवले यांना तुम्ही निमंत्रित करणार का?
नाही, मग तुम्ही असं विचारा ना सर की महाराष्ट्रातले हे जे तुम्ही जे पक्षांचे नाव आता घेतले त्यांच्यासोबतही चर्चा सुरू आहे. असं नाही ते काही शत्रू पक्ष नाहीत काय, बहुजन समाजाचे जेवढेही नेते आहेत, बहुजन समाजाचे जेवढेही पक्ष आहेत त्यांच्यासोबत डायलॉग सुरू आहे, त्यांच्यासोबत आमच्या वरिष्ठांची चर्चा सुरू आहे. ते राष्ट्रीय अधिवेशनात येऊ शकतात किंवा आगामी निवडणुकांमध्ये किंवा आंदोलनामध्ये सामील होऊ शकतात किंवा अलायन्स बनवू शकतात. त्यामध्ये आम्ही जे लोकांकडून जे आरोप होतात प्रकाश आंबेडकर साहेबांवरती किंवा त्यांच्या पक्षांवरती, तर त्यामध्ये आम्ही उत्तर देऊ शकत नाही. आम्ही हो पण म्हणू शकत नाही, नाही पण म्हणू शकत नाही, कारण आम्ही आमच्या पक्षाला वाढवण्याचं काम करत आहोत, आमच्या समाजातील लोकांना मुक्तीचं आंदोलन करत आहोत किंवा त्यांच्या मुक्तीसाठी हे सर्व कार्यक्रम करत आहोत. तर त्यांचा काय अजेंडा आहे किंवा त्यांच्यावर आरोप काय लागत आहेत ते साहेब स्वतःच त्याचं उत्तर देऊ शकतील, आम्ही त्याच्यावर उत्तर देण्याचं काही कारण नाही.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.